राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसणार. तर सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पावसाचा जोर आपल्याला भरपूर ठिकाणी आज पाहायला मिळू शकतो. कुठे मध्यम तर कुठे जोरदार अशी हजेरी पावसाची लागणार आहे. त्यातली त्यात जर आज पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आपण नांदेडच्या भागामध्ये, चंद्रपूरच्या भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण लवकरच तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर, लोणारचा भाग असेल याही ठिकाणी आज मध्यम स्वरूपाचा तर कुठे जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हे वातावरण जालन्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, पैठण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पाथर्डी, गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, परळी, केज या भागामध्ये मध्यम तर कळंब तसेच लातूरच्या भागामध्ये जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी स्थिती औसा, धाराशिवच्या भागात देखील पाहायला मिळू शकते. तसेच बार्शी, वैराग, तुळजापूर, उमरगा याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला मुरुड, पेठ, कोंड, येडशी, कळंब या ठिकाणी जास्त पाहायला मिळणार आहे. तसेच अहमदपूर या भागात देखील आज पावसाची शक्यता आहे. उमरखेड, वाशिम, पुसद, आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर पर्यंत पावसाळी वातावरण आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे कोकणाचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, जेजुरी, दौंड, बारामती, वडूज, चिपळूण, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी आपल्याला पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आज पाहायला मिळू शकतील. याही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होतानाची स्थिती दिसून येणार आहे. तर हे वातावरण हळूहळू वाढतच जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.